नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कृषी मित्र रोशन या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस हा चालूच आहे. पावसामुळे आपल्या कपाशी पिकाची पातेगळ असेल किंवा थ्रिप्स, मावा, पांढरी माशी तसेच पावसामुळे बुरशीजन्य रोगाचा खूप जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, यावरती आपण काय उपाययोजना करायला पाहिजे ते सविस्तर पाहूया. त्याकरता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीची पाने हे वाटीसारखी होऊन खाली जमिनीच्या दिशेने झुकलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि एकंदरीत सध्याच्या काळामध्ये आपण विचार केला तर आपल्या कापूस पिकाची जी काही हिरवा तुडतुडा असतो त्या हिरव्या तुडतुड्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकावरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, हा हिरवा तुडतुडा नियंत्रित करण्यासाठी नेमकं कोणती फवारणी आपल्याला कापूस पिकावरती घेणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच काही शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये जो काही थ्रिप्स आहे, थ्रिप्सने सुद्धा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची पाने लाल झाली आहेत. आता बऱ्याचपैकी ज्या शेतकऱ्यांचा कापूस साठ सत्तर ते ऐंशी दिवसाच्या आसपास अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हिरवा तुडतुडा आणि त्याच्यासोबत नव्वद शंभर ते एकशे वीस दिवसाच्या आसपास गेले असाल अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जो काही थ्रिप्स आहे त्याचा प्रादुर्भाव आणि थ्रिप्सनंतर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा होऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या किडींच्या नियंत्रण करण्यासाठी वेगवेगळे जे औषध आहे तर ते तिथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या कापूस पिकावरती नेमकं पांढरी माशी आहे का हिरवा तुडतुडा आहे का त्याच्यासोबत थ्रिप्स आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपल्याला त्या कीटकनाशकाची निवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी त्या कीटकनाशकामध्ये घटकसुद्धा सांगणार आहे, नेमकं कोणता घटक आपल्याला त्या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळतो. त्याच्यासोबत एकंदरीत जर विचार केला तर त्या घटकामुळे कोणत्या किडीचं नियंत्रण झालेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आता आपण जाणून घेऊया की जो काही हिरवा तुडतुडा आहे याचं नियंत्रण करण्यासाठी नेमकं कोणतं कीटकनाशक फवारणीमध्ये वापरू शकतो. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, डायनोटोफ्युरॉन हा घटक आहे. तर डायनोटोफ्युरॉन हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करू शकता. हिरवा तुडतुडा नियंत्रित करण्यासाठी मित्रांनो, डायनोटोफ्युरॉन हा इंडोफिल कंपनीच्या साफर या नावाच्या कीटकनाशकामध्ये सुद्धा आहे. जर तुमच्या तिकडं साफर उपलब्ध असेल तर तुम्ही पंचवीस ग्रॅम साफर या कीटकनाशकाचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये डायनोटोफ्युरॉन प्लस ॲसिफेट हा टेक्निकल घटक पाहायला मिळतो. प्रति पंधरा ते वीस लिटरच्या फवारणी पंपसाठी तुम्ही पंचवीस ग्राम सॅफरचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, हिरवा तुडतुडासुद्धा आणि पांढरी माशीसुद्धा आहे, तर तुम्ही अशा टायमाला बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं रॉनफेन या नावाचं कीटकनाशक, ज्याच्यामध्ये डायनोटिफ्युरॉन, डायफेन्थ्युरॉन आणि प्रायरीप्रॅक्झुफेन असे तीन प्रकारचे कीटकनाशक एकत्र करण्यात आलेले आहेत. पंधरा ते वीस लिटर फवारणी पंपसाठी रॉनफेन या कीटकनाशकाचा तीस मिली फवारणी पंपमध्ये वापर करू शकता. जो काही हिरवा तुडतुडा आणि पांढरी माशी या रॉनफेन नावाच्या कीटकनाशकाने कंट्रोलमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, या दोन कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला हिरवा तुडतुडा नियंत्रित करण्यासाठी वापरायचा आहे. याच्यानंतर पुढचा जर विचार केला तर जे काही कापसाचे पानं आहेत ते पानं पाठीमागच्या बाजूने पूर्ण लालसर झालेली असते आणि एकंदरीत पानाची अशी वाटी होऊन आकाशाच्या दिशेने आपलं जर पान झुकलं असेल तर अशा टायमाला थ्रिप्सचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्या आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी इमिडाक्लोरोफाईट चाळीस टक्के आणि फिप्रोनिल चाळीस टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक वापरा. दहा ग्राम प्रति पंधरा ते वीस लिटर फवारणी पंपसाठी, ज्याच्यामध्ये पोलीस या नावाचं कीटकनाशक येतं, तुम्ही या कीटकनाशकाचा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बायर कंपनीचं लिसेंटा या नावाचं कीटकनाशक येतं आहे, तर तुम्ही लिसेंटा या कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करू शकता दहा ग्राम प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी. याच्याच नंतर शेतकरी मित्रांनो, फक्त तुमच्या कापूस पिकावरती जे काही पांढरी माशी आहे तर त्या पांढऱ्या माशीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा टायमाला तुम्ही डायफेनथ्युरान प्लस पायरीपॅक्झिफेन हा घटक असलेलं एस एल आर पाचशे पंचवीस या नावाचं कीटकनाशक आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, एस एल आर पाचशे पंचवीस या कीटकनाशकाचा तुम्ही फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. फक्त पांढरी माशी जर जास्तीत जास्त असेल तर या कीटकनाशकांचा चाळीस मिली प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी एस एल आर पाचशे पंचवीस वापरा. जे काही पांढरी माशी आहे ते शंभर टक्के आपल्याला कंट्रोल झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, एकतर तुडतुडा, थ्रिप्स किंवा पांढरी माशी या महत्त्वाच्या तीन रसशोषक करणाऱ्या किडींचं नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला तीन ते चार वेगवेगळे कीटकनाशक मी फवारणीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. कोणतंही एक वापरा. याच्यानंतर जर विचार केला तर कंटिन्यू पाऊस चालू, ढगाळ वातावरण, आपल्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा कापसाची पातेगळ आहे ती भरपूर प्रमाणात पाहायला मिळते. पातेगळ का होते, त्याच्यावरती काय उपाययोजना करावी, सविस्तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ उपलब्ध आहे. परंतु आपल्याला याच फवारणीमध्ये तुम्हाला एखादं चांगलं बुरशीनाशक इथं वापरायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, जी पातेगळ आहे तर ती जास्तीत जास्त पाऊस, ढगाळ वातावरण झाल्यामुळे किंवा दोन झाडांमध्ये दाटी झाल्यामुळे आपल्याला कापूस पातेगळ पाहायला मिळते. ती मोठ्या प्रमाणात कदाचित होऊ शकते. तर ती होऊ नये याच्यासाठी तुम्ही ताकद या नावाचं बुरशीनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये हेक्झाकोनाझोल प्लस कॅप्टन हा टेक्निकल घटक आहे. तर तुम्ही ताकद वाप वापरत असाल तर चाळीस ग्राम प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी वापरा. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही साप पावडर या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता चाळीस ग्राम प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, हारू या नावाचं सुद्धा बुरशीनाशक आपल्याला पाहायला मिळतं, तर तुम्ही हारू या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता चाळीस ग्राम प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी. आणि शेतकरी मित्रांनो, बोंडअळीसाठी प्रत्येक फवारणीमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये अळीनाशक घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण मेशी या अळीनाशकाचा वापर करू शकता चाळीस मिली प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक अळीनाशक आणि तुमच्या गरजेनुसार तुम्हाला ज्या टॉनिकचे चांगले रिझल्ट पाहायला भेटले याच्या आधी तर त्या टॉनिकचा फवारणीमध्ये वापर करू शकता. त्याच्यामध्ये आपण बेरिलॉन पंचवीस मिली प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी वापरू शकतो. अशा प्रकारे चौथी फवारणी करून घ्या. जबरदस्त फायदा तुमच्या कापूस पिकाच्या रस शोषक कीड किंवा पातेगळ थांबण्यासाठी आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या कृषी मित्र रोशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.